कोल्हापुरात दोन मंत्रीपद मिळाल्यानंतर मंत्री हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांचं जंगी स्वागत कोल्हापुरात होत आहे. बघू शकता आपण या ठिकाणी जे आहे बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीची सुरुवात कोल्हापुरातील कावळा नाका या ठिकाणाहून झाल्यानंतर आता ही दसरा चौककडे प्रयाण करत आहे. आपल्यासोबत मंत्री हसन मुश्रीफ आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगाल, कशा पद्धतीने कोल्हापुरात स्वागत होतंय, पहिलीच प्रतिक्रिया कशी आहे,
प्रचंड उत्साहात स्वागत झालेलं आहे आणि आम्ही तीन मंत्री जिल्ह्याचे झालेलो आहोत, मी आणि प्रकाश आबिटकर आज आलेलो आहोत. उत्साहात स्वागत झालेलं आहे.
कसा असेल विकासाचा अजेंडा यंदा, आता तुम्ही काय काय?
जे कोल्हापूर जिल्ह्याचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, त्याची जाणीव आम्हाला आहे, ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
नक्कीच मंत्री प्रकाश आबिटकर देखील आपल्यासोबत आहेत.
टाक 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 टाक.
सर, आपलं कोल्हापुरात जंगी स्वागत आहे, राधानगरीत देखील जंगी स्वागताची तयारी सुरू आहे, काय वाटते, कशी पहिली प्रतिक्रिया असेल,
अतिशय चांगल्या पद्धतीची संधी मंत्रिपदाची मिळाल्यानंतर साहजिकच आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या मध्ये, मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह असणार आहे आणि त्यामुळे निश्चितपणानं त्याच पद्धतीचं महायुतीच्या सर्व दहा शून्यनं एका बाजूला कोल्हापुरात विक्रम नोंदवला आणि थम्पिंग मेजॉरिटीनं सत्ता महाराष्ट्रात आल्यामुळे सातत्य या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड उत्साह महायुतीच्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये.
कसा विकासाचा अजेंडा असणार आहे राधानगरीसह कोल्हापूर जिल्ह्याचा?
मतदारसंघाच्या विकासाबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचा आणि कोल्हापूर जिल्ह्याबरोबर राज्याच्या विकासामध्ये सुद्धा योगदान देण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीची जबाबदारी शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानं आपल्याला मिळालेली आहे. त्याचा उपयोग आपण मतदारसंघासाठी आणि जिल्ह्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने करू.
जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या रेसमध्ये देखील आपलं नाव आहे, काय काय कशा पद्धतीने वाटते काय आपल्या?
या सर्व विषयांबद्दल राज्य स्तरावरचे तिन्ही प्रमुख नेते ठरवतील आणि त्या पद्धतीचंच काम होईल. हे सगळे विषय राज्य स्तरावरचे आहेत आणि निश्चितपणाने जे राज्य स्तरावरचे नेते आदेश देतील त्याप्रमाणे आपण सगळेजण पुढे जाऊ.
नक्कीच बघू शकता आपण कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आनंदात सहभागी झालेले आहेत. राधानगरी देखील उत्सुक आहेत सगळे कार्यकर्ते भेटण्यासाठी, स्वागत करण्यासाठी. राधानगरीकरांना काय आश्वासन असेल, काय?
राधानगरी मतदारसंघाला मंत्रिपदाची संधी इतिहासात पहिल्यांदा मिळते, त्यामुळे मी नाही तर अख्ख्या राधानगरी मंत्री झाले, त्यामुळे साहजिकच ते सर्वजण उत्साही असणार, आनंदी असणार आणि अतिशय चांगल्या पद्धतीने भविष्य काळामध्ये सुद्धा तमाम सगळ्या राधानगरी मतदारसंघ विकासाच्या दृष्टिकोनातून परिपूर्ण करण्याचं काम आम्ही करू.
नक्कीच आपण ही सगळी जंगी स्वागताची दृश्य बघत आहोत महासत्ताच्या माध्यमातून आणि या
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.